Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस झालेल्या अतिवृष्टीमुळे दक्षिण सोलापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली. यामुळे शेतकरी आणि ग्रामीण कुटुंबांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन व लिंगायत संघर्ष समितीच्या वतीने रविवारी वांगी येथील 150 कुटुंबांना दैनंदिन जीवनावश्यक 11 वस्तूंचा समावेश असलेले किराणा साहित्याचे किट रविवारी वितरित करण्यात आले. दक्षिण सोलापूर वांगी येथे पुराचे पाणी 10 दिवस थांबून होते, त्यामुळे गावातील प्रत्येक परिवाराचे नुकसान झाले होते. वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशनचे काकासाहेब कोयटे आणि सुनील शेठ रुकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त भागात जीवनावश्यक वस्तूंचे किराणा वितरण करण्यात आले, अशी माहिती असोसिएशनचे गुरुनाथ बडुरे आणि वीरेंद्र हिंगमिरे यांनी दिली. यावेळी लिंगायत संघर्ष समितीचे नेते राजेंद्र मुंडे, श्रीकांत साखरे, लक्ष्मण ओळेकर, शशिकांत रामपुरे, शांतय्या स्वामी, प्राचार्य गिरीश बुगडे, सरपंच श्रीकांत ठेंगे, माजी सरपंच शामराव हांडे, ओमप्रकाश जवळकोटे उपस्थित होते. गरजू परिवारांना मदत मिळवून देण्यासाठी अरुण जळकोटे, धर्मराज फडाकडे, कबीर तांडुरे यांच्यासह स्थानिक युवकांनी परिश्रम घेतले.